वाह, कितना बढ़िया फोटो है। शुभम का चेहरा दिख रहा है इसमें तो।
मित्रांनो, कोणतंही रोप असो, ते वाढायला लागलं आणि त्याला आपण जे खतपाणी देतो त्याच्या आजूबाजूला 1 फूट चौफेर असं तण राहू द्यायचं नाही, ते काढून टाकायचं की जेणेकरून ते झाड अजून वाढेल. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, हे सीताफळाचं आहे, अनेक झाडं आहेत इथे. आम्ही खूप मेहनत करून ती जगवली आहे आता. हे बघा, आणि इथं बघा, हे जंगली झाड आहे मस्त. हे बघा, खूप सुंदर झाड आहे. हे पण निंबूचं झाड आहे, त्याला निंबू येत नाही, त्यासाठी काहीतरी आम्ही करणार आहेत. त्याचं हे घेऊन अनेक प्रकारचे उपचार याच्यासाठी करणार. एवढं झाड झालं पण त्याला निंबू नाहीत, तर सगळ्या गोष्टी ह्या होणार आहेत. हे बघा, हे बघा, झाड मस्त झालंय. परत हे बघा, इथून हे असं मस्त सुंदर झाडे, फुलझाडे असतात. ही हे आंब्याचं झाड आहे. हे बघा, हा पिंपळ आहे. हे आजूबाजूला हे सगळं तण आम्ही काढलं आणि हे काढून याचं आपल्याला, हां ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं नियोजन करूया. आणि कुठेही झाड तुम्ही जगवलं असेल तर त्याच्या आजूबाजूला जे तण असतं ते तण आपलं खत खात असतं आणि हे खत आपल्या झाडाला लागायला पाहिजे अशी काळजी घ्या. आणि झाड लवकर वाढलं म्हणजे त्याला फळे येतील, त्याची सावली येईल, बरोबर. हे बघा, हे कसं मस्त आता हे निंबाचं झाड एवढंसं होतं आणि कोमेजून चाललं होतं, त्याला 1.5-2 वर्ष झाले पाणी देतोय आपण. आणि हे एक वेळचं वरती माणसाच्या वरती गेलं तर मग त्याला भीतीच नसते. ओके, चला तर असेच तुमच्या परिसरामध्ये झाडांचं संरक्षण संवर्धन करा की जेणेकरून सर्व जीव हे मस्त आरामात राहतील, पोट भरून खातील, फळे, सावली म्हणजे समाधानाने राहतील. माझं म्हणायचं हे तत्व आहे. ओके, चला बाय.